यानंतर बातमी आहे ठाण्यातील राड्याविषयी. ठाण्यातील राड्यावरून sanjay raut, खासदार sanjay raut यांनी मनसेवर पलटवार केलाय. काळोखात हल्ला केल्यानं तुम्ही वाचलात, मर्द असते तर समोरून हल्ला केला असता, अशा शब्दात sanjay raut यांनी मनसेवर पलटवार केलाय. दरम्यान मनसे नेते sandeep deshpande यांनी ठाण्यातील राडा हा क्रियेला प्रतिक्रिया होती असं म्हणत ठाण्यातील राड्याचं समर्थन केलंय.
एका ठिकाणी क्रिया करायची आणि मग सकाळी पळपुटेपणा करायचा आणि सावरासावर करायची, जी काल sanjay raut आणि आदित्य ठाकरेंच्या माध्यमातून करण्याचा उबाठाने प्रयत्न केला. त्यामुळे मराठा आंदोलनाचा आड घ्यायचा आणि सन्माननीय राजसाहेबांवर हल्ला करायचा, ह्या गोष्टी खपवून घेतल्या जाणार नाहीत. क्रियेची ती प्रतिक्रिया होती. पुन्हा जर क्रिया झाली तर पुन्हा प्रतिक्रिया होईल.
काळोखाचा फायदा घेऊन काही फेकला असेल म्हणून तुम्ही वाचलात. जर तुम्ही मर्दांची अवलाद असता तर समोर येऊन केला असता. पुन्हा अशी कृत्य काळोखात, अंधारात, लपून छपून, लांबून फेकाफेकीचे प्रयत्न करू नका. तुमच्या घरामध्ये तुमचे आईवडील वाट पाहतात.